नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे. माणसाची किंमत. आठ दिवस झाले होते अरुंधतीच्या सासूबाई हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत्या. रूमच्या बाहेर खुर्चीवर बसलेले अरुंधती तिच्या डॉक्टर लेकीला लेकीची वाट पाहत बसले होते. तिची मुलगी डॉक्टर साक्षी याच हॉस्पिटलमध्ये गायनॉलॉजिस्ट होती. आजीला तपासून साक्षी रूमच्या बाहेर आली. आईला बाहेर बसलेले बघताच ती म्हणाली, मॉम तू गेली नाहीस घरी? तुला म्हटले होते ना जा म्हणून. तिच्या या रुक्ष आवाजाने गडबडलेली अरुंधती म्हणाली, अगं ते आजी admit. Oh come on mom, आता असे म्हणू नको की तुला आजीची खूप काळजी वाटत आहे म्हणून तू थांबली आहेस. And for your kind information, इकडे तिची काळजी घ्यायला खूप लोक आहेत, सो तू गेलीस तरी चालेल. इतके बोलून साक्षी तिथून निघून गेली. वेगाने तिकडून निघालेल्या साक्षीच्या फाटमोऱ्या आकृतीकडे बघत अरुंधतीने आपली पर्स उचलली. एकवार रूमचे दार उघडून सलाईन लावलेल्या आपल्या सासूबाईंकडे पाहिले आणि ती घरी निघाली. साक्षीचे शब्द तिच्या मनातून जात नव्हते. घरी आल्यावर कसेबसे दोन घास तिने पोटात ढकलले. आजकाल या घरातील एकटेपणा तिच्या अंगावर येई. मिहीर तिचा नवरा आणि साक्षी हॉस्पिटलमध्ये, अनय तिचा मुलगा ऑफिसला गेलेला. घरी नेहमी असलेल्या सासूबाई घरी नाहीत. ती बेचैन झाली. या घराला आणि तिला सासूबाईंची किती सवय झाली आहे हे तिला नव्यानेच कळले होते. खूप गृहीत धरलं आपण आईंना, मनातून ती हळहळली. परत एकदा साक्षीचे बोलणे तिला आठवले. मॉम, आजीची किती काळजी आहे हे दाखवू नकोस. बरोबरच बोलली साक्षी. तिने कधी मला आईची काळजी घेताना बघितलेच नाही, त्यामुळे आता मला खरंच वाटणारी काळजीही तिला खोटीच वाटत आहे. या याला जबाबदार आपणच आहोत. अरुंधतीला वाटले, लहानपणापासून मुलांना आजीने सांभाळले आणि आपण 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 मात्र ऑफिस काम या सबबीवर मजाच करत राहिलो. मुलांना खुशाल आईंवर सोपवून आपण मस्त शॉपिंग, पार्ट्या, गेट टुगेदर, पिकनिक यामध्ये दंग राहिलो. अरुंधतीला वाटू लागले, मुलांना केवळ जन्म दिला म्हणून त्यांची बायोलॉजिकल आई मी, पण आई आईची सगळी कर्तव्य तर आजीनेच पार पाडली. साक्षी आणि अनयच्या जन्मानंतर कसेबसे सहा महिने घरात काढले. आपण नंतर मात्र कामाचा बहाणा करून जास्तीत जास्त घराबाहेर राहू लागलो. मैत्रिणींसोबत पिक्चरला जाणे, हॉटेलिंग, किटी पार्टी यातच आपला वेळ जाऊ लागला. पाहिजे पहिले पहिले मिहीर आणि आई दोघेही म्हणा म्हणाले, मुलांसाठी वेळ काढ, त्यांना तुझा लळा लागणार नाही, तुझी ओढ वाटणार नाही. पण आपण ऐकलेच नाही. शेवटी आपण ऐकतच नाही म्हटल्यावर दोघांनीही आपल्याला सांगणे सोडून दिले.
मुलांना भरवणे, त्यांची आजारपणं काढणे, त्यांचा जमेल तसा अभ्यास घेणे, त्यांना वेळेत शाळेत पाठवणे, त्यांच्यावर चांगले संस्कार करणे हे सगळे आईंनीच केले. इतकेच काय तर मुलांच्या शाळेत पॅरेंट्स मीटिंगला सुद्धा बऱ्याचदा आई जात. यात आपण कुठेच नव्हतो. अरुंधतीला लाज वाटली. मुलांनाही आपल्यापेक्षा आजीचाच लळा जास्त. आपल्यापेक्षा जास्त ते मनमोकळ्यापणाने आजीजवळ बोलतात. आपण दुरावलोच. साक्षी डॉक्टर झाल्यावर तिच्या पहिल्या पगारातून तिने आपल्यासाठी काही न आणता आईंसाठी साडी आणली होती. किती चिडलो होतो आपण. खरं तर आपण का कधीच आईंविषयी कृतज्ञता दाखवली नाही. त्या आपल्या मुलांना सांभाळत आहेत म्हणून आपण नोकरी करू शकत आहोत हे देखील कधी वाटले नाही. साधी साडी कधी घेतली नाही की प्रेमाचे दोन शब्द कधी बोललो नाही. पण नातवंडांकडून मात्र प्रेमाची पोचपावती त्यांना नेहमीच मिळाली. साक्षी आणि अनय आजीवर अगदी भरभरून प्रेम करतात, तिची काळजी घेतात. आता महिन्याभरापूर्वी अनय पूर्वाला घेऊन घरी आला होता. त्यां त्यांचे म्हणे प्रेम आहे एकमेकांवर. लग्न करायचे होते त्यांना. पण पूर्वा स्पष्टपणे म्हणाली, खरं तर मला आत्ताच लग्न करायचे नाही, अगोदर करिअर करायचे आहे मला. एकदा लग्न झाले की मुलं, मग त्यांना वाढवणे, त्यांचे आजारपण काढणे यातच वेळ जातो आणि करिअर राहतं मग. त्यावर हसून अनय म्हणाला, अगं मुलांची चिंता सोड तू, माझी मॉम आहे की. आम्हाला जसं आमच्या आजीनेच लहानाचे मोठे केले तसेच आपल्या मुलांना माझी मॉम बघेन. किती मोठ्याने दचकलो होतो हे हे ऐकून. मी सांभाळणार. अरुंधतीच्या पोटात गोळा आला. क्षणात तिच्यासमोर सासूबाईंनी मुलांसाठी किती आणि काय काय केलं ते आले. मला अनुभव नाही काहीच. माझीच मुलं सासूबाईंनी सांभाळली, मी काय त्यांची मुलं सांभाळणार? पहिल्यांदा सासूबाईंसमोर तिला फार खुजे झाले असल्यासारखे वाटले. रात्री रूममध्ये आल्यावर पुस्तक वाचत असलेल्या मिहीरला ती म्हणाली, ती पूर्वा फार स्ट्रेट फॉरवर्ड वाटलीत मला. तुला कशी वाटली? तीस वर्षापूर्वीची अरुंधती. पुस्तकातून जराही डोके वर न काढता मिहीर म्हणाला, सणसणीत चपराक बसल्यासारखे वाटले मला. सगळे आठवून अरुंधतीला डोके जड पडल्यासारखे वाटले. उद्या कदाचित सासूबाईंना डिस्चार्ज मिळणार आहे. स सकाळी लवकर जायचे होते. तिथे तिची गरज कोणालाच नसली तरी तिला जायचे होते. सकाळी घाईनेच ती हॉस्पिटलला पोहोचली. रूममध्ये सगळेच होते. मिहीरसुद्धा दिसत होता. यानेही सकाळी जाताना मला सांगितले नाही. अरुंधतीला याचे वैषम्य वाटले. साक्षी, अनय, हॉस्पिटलचा इतर स्टाफ होता आणि पूर्वासुद्धा आली होती. पूर्वा सासूबाईंचा हात हातात घेऊन बोलत होती, आजी, अनयने खूप सांगितले तुमच्याबद्दल. तुम्ही किती केले आहेत त्यांच्यासाठी. त्याचा खूप जीव आहे हो तुमच्यावर.
अरुंधतीला पूर्वा स्ट्रेट फॉरवर्ड वाटली होती, पण पूर्वाला असे हळवे बोलताना बघून तिला आश्चर्य वाटले. रूमच्या दाराशी उभ्या असलेल्या अरुंधतीला तिने बऱ्याच वर्षापूर्वी बोललेले वाक्य आठवले. ती सासूबाईंना म्हणाली होती, बाहेर जाऊन मी पैसे कमावते, तुम्ही काय कमावता? त्याचे उत्तर तिला आज कोणीही न देता समजले होते. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.